लोकसभा निवडणूक निकालामुळं आता एकाधिकारशाही आणि हुकुमशाहीला आळा बसेल. सरकारी यंत्रणांच्या गैरवापराचं प्रमाण कमी होईल. तसंच काँग्रेसचं पुनरुज्जीवन झालं असलं तरी गाफील न राहता अधिक जबाबदारीनं राजकारण केलं पाहिजे. देशाच्या राजकारणात आगामी दोन तीन वर्षात काही मूलभूत बदल दिसतील, असं मत समाजवादी प्रबोधिनीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी व्यक्त केलं. इचलकरंजीमध्ये झालेल्या चर्चासत्रात ते बोलत होते.
इचलकरंजीतील समाजवादी प्रबोधिनीच्या वतीनं लोकसभा निकाल, दिशा आणि आव्हानं या विषयावर चर्चासत्र झालं. प्रारंभी प्रसाद कुलकर्णी यांनी यावेळच्या लोकसभा निवडणुकीची ठळक वैशिष्ट्य स्पष्ट केली. दशरथ पारेकर यांनी या निवडणूक निकालामुळे सत्ताधाऱ्यांना सबुरीनं घ्यावं लागेल, तर विरोधकांना घाई करून चालणार नाही असा संदेश दिल्याचं सांगितलं. प्राध्यापक डॉक्टर भालबा विभूते यांनी हा निवडणूक निकाल सत्ताधाऱ्यांना ताळ्यावर आणणारा आणि विरोधकांना संधीच्या वाटा मोकळ्या करणारा असल्याचं सांगितलं. डॉक्टर चौसाळकर यांनी निवडणूक निकालाचं विश्लेषण केलं. विकासाचा अतिरेकी प्रचार आणि आभासी राष्ट्रवाद निवडणुकीच्या निकालामुळे उघड झालाय. यापुढं देशातील हुकुमशाहीला आळा बसेल असं ते म्हणाले. एकूणच तीनही वक्त्यांनी लोकसभा निवडणुकीतील राजकारण, एनडीए आणि इंडिया आघाडीची बांधणी, विविध पक्षांना मिळालेल्या जागा, मतांची टक्केवारी अशा विविध मुद्द्यांचा सविस्तर उहापोह केला.